कुणासाठी देश यांनी चालवला? काही झालं तर भाषणं करायची मोठी होती, आम्हा लोकांच्यावर टीका करायची. माझ्यावर तर त्यांनी त्यांची टीका जास्त असते. आत्तापर्यंत 5 सभा महाराष्ट्रामध्ये घेतल्या, 6, त्या सहाहीमध्ये त्यांना शरद पवार आठवलं. चांगली गोष्ट आहे. मला पत्रकारांनी विचारलं, तुमचं काय म्हणणं? म्हणजे माझं काही म्हणणं नाही. सध्या म्हणजे आम्ही अडचणीत आहोत, आम्हाला आमच्या पक्षाची आमच्या कार्यक्रमाची जाहिरात देता येत नाही, पण वर्तमानपत्रात पैसे दिल्याशिवाय जाहिरात येत नाही. मोदी साहेब दररोज माझ्या बोलतात, त्यामुळे बिन पैशात माझी जाहिरात होते. मला याचा मनापासूनचा आनंद आहे. खुशाल बोला तुम्ही. कधी सांगता यांच्या घरात भांडण, कधी सांगतात की ह्यांचा अधिकार काढून घेतात, कधी सांगतात की राष्ट्रवादीची सत्ता यांच्या हातात जाते. आणि तुम्हाला का काळजी त्याची? राष्ट्रवादी पक्ष हा काही लहान सहान पक्ष नाही, हा काही एका दुकट्याचा प्रश्न नाही. या राज्यातल्या, या देशातल्या गोरगरीब तरुणांनी सामूहिक शक्ती उभी केली. त्या पक्षाच्यासाठी आर. आर. पाटलांच्या सारख्यांनी पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी खांद्यावर घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जागृती केली आणि या सगळ्यांच्या पाठिंब्याच्यामुळे हा पक्ष उभा राहिला. तो काही एकट्या दुकट्याचा प्रश्न नाही, पण त्याची चिंता ह्यांना का पडावी हे काय मला समजत नाही. आणि दुसरी चिंता त्यांना माझी की आता ह्यांच्या हातात घरातच काही झालं नाही, यांच्या घरात भांडण आहे. मी त्यांना सांगितलं की आम्ही सगळे एका कुटुंबात राहणारे लोक, आमच्या आईचे संस्कार आहेत, आमचं घर मोठं आहे, वेगवेगळे राहत असलो तरी एकमेकाच्या मदतीला आम्ही एकमेकाच्या पाठीशी उभा राहतो. आणि त्यामुळे घर आणि घरातलं कुटुंब आणि कुटुंबातले घटक याबद्दलची आस्था आम्हा सगळ्यांच्या अंतःकरणात आहे. मोदी साहेब, तुम्हाला काही त्याची चिंता कधी आली नाही, कारण तुम्हाला घरच नाही, कधी घरातच नाही. कुणाचं घर त्यांचं जाल ती मला माहिती नाही, पण मला हे फक्त माहिती आहे की ह्यांचं घर काही कडचं नाही. मी कधी जातो पंतप्रधानांच्या मिटिंगला, त्या घरात पण दिसत नाही. आणि म्हणजे ज्याला घरच माहिती नाही, घर करायचं माहिती नाही, घर सांभाळायचं माहिती, ते दुसऱ्याच्या घरातून का तुम्ही कशाला करावे ते सांगायची वेळ.